प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
मित्रांनो, एखादा ट्रॅक्टर घेतल्यानंतर तुम्हाला एखादी मोठी कार गिफ्ट भेटतोय का किंवा असं कधी घडू शकतं का? तर शंभर टक्के घडू शकतं आणि असं घडलंय. प्रत्यक्ष आपल्यासोबत धोंडीराम काका काकडे आहेत, ज्यांनी एक ट्रॅक्टर खरेदी केलं आणि त्यांना लकी ड्रॉच्या स्वरूपात सोनालिकाच्या कंपनीकडनं एक चमचमती अशी कारसुद्धा मिळालेली आहे. काय स्टोरी आहे त्यांची, काकानं कशा पद्धतीने ट्रॅक्टर खरेदी केलं होतं, डायरेक्ट त्यांच्याकडनंच आपण ऐकूया. काका, सगळ्यात पहिल्यांदा ट्रॅक्टर खरेदी का केलं हे सांगा.
एक व्यवसाय म्हणून ट्रॅक्टर खरेदी केला.
हां.
प्लस शेती कमी असल्यामुळं मग लहान मुलासाठी व्यवसाय करण्यासाठी आपण ट्रॅक्टर sonalika घेतला.
हम्म, हम्म. बरोबर. हां.
दिवाळीच्या पिरियडमध्ये ट्रॅक्टर खरेदी केला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कंपनीचा फोन आला, ते लकी ड्रॉमध्ये तुमचं नाव लागलं आहे.
लागलं.
तर मग ठीक आहे म्हटलं.
पण म्हणजे ट्रॅक्टर खरेदी करताना हे काही तुम्हाला माहिती नव्हतं असं काही होईल बाबा पुढं काही?
नाही, याची काही गॅरंटी नव्हती.
आपलं शेतीतली कामं प्लस इतरही बाहेर काहीतरी कामाला आपल्याकडे ट्रॅक्टर असावा या साध्या भावनेनं काकानं ट्रॅक्टर खरेदी केला होता.
हां हां ट्रॅक्टर खरेदी केला.
हम्म.
त्यानंतर कंपनीचा फोन आला, तुमचं लकी ड्रॉमध्ये नाव लागलं आहे, मग तुम्हाला टाटा पंच कार लागली म्हटलं.
लागलं. हम्म. बरं. हां हां.
मग खुश झालो, खूप आनंद झाला.
अरे वा.
तर चोवीस ऑक्टोबरला आपला ट्रॅक्टर आला. मग त्यानंतर आठ दहा दिवसांनी वडिलांना कॉल आला की तुमचं नाव लकी ड्रॉमध्ये द्यायचं आहे म्हणून दिल्लीहून कुठे मॅडमनी कॉल केला. मग ते झालं. तर त्याच्यानंतर एक दोन महिन्यांनी त्यांना कॉल आला परत का तुमचा लकी ड्रॉचा कार्यक्रम वैजापूरला ठेवण्यात आला आहे. तर मग वडील गेले ते बाजारला, तर ते तिकून येत होते. तर आमचं थोडं शेताचं बी काम चालू होतं. तर मग आम्ही कांद्याचं रोप बघण्यासाठी इकडे एक शेजारी गावात गेलो. तर तिथं तिथून ते म्हणे तू बाजारची पिशवी घेऊन जाय म्हणे, मला जायचं आहे म्हणे कार्यक्रमाला. तर जाता जाता त्यांना निम्या रस्त्यातच कॉल आला की तुम्हाला टाटा पंच लागली म्हणून लकी ड्रॉमध्ये तुमचं नाव आलं आहे. तर मग ते गेले, त्यांनी मला कॉल केला की आपल्याला टाटाची कार लागली म्हणून. म्हणलं टाटाची कार काय, मी दोन तीन वेळेस विचारलं नेमकं काय लागलं आहे म्हणून. तर मग त्यांनी सांगितलं टाटाची कार लागली. मग खूप खुश झालो. तर मग माझे दोन तीन जीवलग मित्रांना कॉल बी केला मी की असं असं झालं म्हणून कार लागली. मग त्यांना म्हटलं आपल्याला जायचं आहे तिथं कार आणायला. तर मग परत एकदा वडिलांना कॉल केला, कन्फर्म विचारून घ्या म्हटलं काय लागलंय म्हणून. तर मग ते म्हणे खरंच टाटाची कार लागली.
ते ट्रॅक्टर ज्यावेळेस लकी ड्रॉ लागला त्यावेळेस आम्हाला बोलवं झालं शोरूमवाल्याकडून वैजापूर येथे.
हां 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 बरं. हम्म.
वैजापूरला एका लॉन्चला त्यांनी कार्यक्रम ठेवला.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिथं आमचं स्वागत समारंभ झाला. आम्ही दहा वीस लोक गावातून गेलो, त्यांनी आमचं स्वागत केलं आणि थोड्याच दिवसात कार आमच्या घरी आली.
पण घरी घेऊन येताना कार अ, काय वाटत होतं किंवा काय आपण एक कप हां हां
खूप खूप आनंद होत होता आणि वाटत नव्हतं स्वप्नात बी असं का आपलं एकूण कार होईल असं.
हां
ह्याविषयी थोडंसं म्हणजे अंतकरण खुलून गेलं. तर ट्रॅक्टर घ्यायचं ठरलं, पण मुलांनी सांगितलं का बुवा आम्हाला सोनालिकाच चांगला वाटतो, शेतीला दणकट आहे, खूप छान आहे, असं ह्या हिशोबाने आम्ही ट्रॅक्टर सोनालिकाच घेतला.
हम्म. हम्म, हम्म. हां
हां,
सोनालिकाचा घेतला. आतापर्यंत काय अनुभव आहे? म्हणजे आता या कंपनीच्या माध्यमातून सोनालिकाचा अ, तुम्ही ट्रॅक्टर घेतला, त्यानंतर तुम्हाला बक्षीसही भेटले.
हो हो हो.
मग आता कंपनीबद्दल काय वाटतं, तुमचे दोन शब्द सांगा.
कंपनी खूप छान आहे आणि कंपनीचे खूप खूप आभार आहे का त्यांनी हा लकी ड्रॉ ठेवून अख्ख्या भारतामध्ये आमचा नंबर लागला, हे एक विशेष.
हम्म. हम्म, हम्म. हां. तर शेतकरी मित्रांनो, सोनालिका कंपनीची heavy duty dhamaka जी आहे तर तो असतो आणि त्याच्या माध्यमातून लकी ड्रॉ ठेवला जातो. काही विजेते काढले जातात, त्यांना बक्षीसही दिलं जातं. जे धोंडीराम काका आहेत तर त्यांना हे पहिलं पहिलंच बक्षीस टाटा पंच कार लागली होती.
हा, पहिलं
आणि काही नाही, याच्यात दुसऱ्या काही गोष्टी नाही, तर त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला होता, छत्रपती मॉडेल. कुठून खरेदी केला होता, कोणत्या शोरूममधनं?
हे शूर बंगला, श्रीराम ट्रॅक्टर.
शूर बंगला, हां हां तिथनं खरेदी केला होता. आणि हा ट्रॅक्टर खरेदी केला, आपसूक या ट्रॅक्टरच्या पाठीमागं चालून त्यांना टाटा पंच कार नावाचं एक बक्षीस लागलं आणि ती कार त्यांच्या आज घराच्या समोर, बंगल्याच्या समोर उभी सुद्धा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एखादं जर ट्रॅक्टर खरेदी केलं तर कदाचित या heavy duty dhamaka ऑफरचा फायदा म्हणा किंवा त्या लकी ड्रॉमध्ये तुमचं सुद्धा नाव असू शकतं. या सोनालिकाच्या ऑफरचा तुम्ही फायदा घ्यायला अजिबात विसरू नका.